सगळं बघताय ते रे.
नमस्कार सर्वांना, माझ्या नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत करते तुमचं. कसे आहात सर्वजण? आशा करते मस्त आणि मजेतच असाल. तर आज वार आहे शनिवार. मी आले आहे माझ्या गावाच्या मंदिरात, म्हणजे मारुतीचं मंदिर आहे इथं. माझ्या गावामध्ये ना हे एकच मंदिर असं मोठं मंदिर आहे. तर तुम्हाला दाखवते. चला मग एंट्रन्स पासून सुरुवात करू. आता मी जिथून थांबले तिथून एंट्रन्स आहे. आणि हे दोन्ही बाजूला आहे ना, म्हणजे आम्ही लहान असताना तर हे काही नव्हतं असं, पण आता म्हणजे आता बनवलेलं आहे हे. ह्याला डिकमाळ म्हणतात. म्हणजे मला माहिती नाही, मी आईला विचारूनच सांगते तुम्हाला. मग ह्या दोन्ही बाजूला आहे ना असे हे डिकमाळ बनवलेले आहेत. आणि मग इथून एक छोटीशी रांगोळी पण काढलेली आहे, प्रिंट प्रिंट केलेली आहे बघा, छान आहे अशी. पहिलं आम्ही लहान असताना ना एवढं काही नव्हतं. आणि असे हे स्टेज. चला तर दर्शन घेऊया छान असं. बघा, असं आहे ना, तीन आहे तिथून आत जाण्यासाठी दरवाजे. म्हणजे पहिलं ना हे गेट वगैरे काही नव्हतं. आम्ही लहान होतो ना तेव्हा गेट वगैरे काही नव्हतं असं, म्हणजे सिम्पल होतं. आता तसं खूप छान बनवलेलं आहे ते. त्या बाजूला पण ओपन होतं, ह्या बाजूला पण ओपन आणि ह्या बाजूला पण ओपन. आणि बाहेर पण आहे ना असं छान असं मस्त एवढा स्पेस आहे, म्हणजे भरपूर जण बसू शकतात, असा ओट्या टाईप. आणि इथं पण आम्ही तर लहानपणी ना ह्या पायऱ्यांच्या बाजूलाच बसायचो. म्हणजे मैत्रिणी मैत्रिणी ज्या असायचं, आम्ही ठरवायचो शनिवारी येणार, इथं भेटणार, अशा प्रकारे. आणि ह्या बाजूला पण आहे, इथून पण. आणि इथं दिवा आहे, म्हणजे आत दिवा लावत नाहीत मंदिरात, त्याच्यासाठी सेपरेट बाहेर. पहिला आतच होता, पण आता सध्या सेपरेट बाहेर असं छान दिवा लावण्यासाठी बनवलेला आहे. अजून बरंच काही काम चालू आहे इकडं, स्वयंपाक वगैरे बनवायचं, म्हणजे हे असतं ना काय आपलं सप्ताह वगैरे, तर त्याच्यासाठी हा पूर्ण एरिया आहे ना, अजून त्याचं कंस्ट्रक्शन चालू आहे, त्याच्यामुळे त्याच सगळं हे सामान बाहेर ठेवलेलं आहे असं. तर बघा, हे इथं चालू आहे मस्त. आणि चला आता इथून आहे ना आत जायचं. सरक बाळ. हे बघा, आत आल्यानंतर आहे ना पहिल्यांदा छान असं नंदी आहे. हे बघा, नंदी आहे छान असं. त्याच्यानंतर एक तिथं मिरर आहे. खूप जुना आहे बरं का हे मिरर, म्हणजे आम्ही लहान होतो तेव्हापासूनच आहे. हे झुंबर आहे.
छान असं मंदिर, इतकं छान वाटतंय ना मंदिरात आल्यानंतर. इतक्या म्हणजे आठवणी अशा ताज्या होतात ना लहानपणीच्या, काय सांगावं, शब्द नाहीत. बघा, असं ह्या बाजूला पण फोटो आहे महाराजांचा. इथं पण काय मूर्त्या आहेत वाटतं. हा, राधाकृष्ण वगैरे, शिवाजी महाराजांची आहे. दोन चार मूर्त्या आहेत आणि इथं पण दोन फोटो आहेत. आणि इथं दक्षिणा देण्यासाठी पेटी. इथून इथून आता मला वाटलं ते वरतूनच आहे म्हणून मी बघती. इथून आहे ते दानपेटी, दानपेटी. आणि इथे एक छोटस कासव आहे मूर्तीच्या पुढं. छान अशी मूर्ती. आम्ही लहानपणी आहे ना, म्हणजे आता ते नाही का खेळ असायचा एक दिवाळी झाल्यानंतर, तर तेव्हा आम्ही सगळे मिळून खेळायचो घरी. आणि ते 8-15 दिवसाचा असायचा तो. आता मला एक्झॅक्ट आठवत नाही काय म्हणतात, पण आम्ही सगळे मिळून मग मंदिराला एक फोटो वगैरे द्यायचो, अशा अशा टाईपची फोटो. तर छान असायचं ते खूप. म्हणजे लहानपणी इतकी मजा केलेली काय सांगायचं. मस्त असं असं आत पण आलं की छान वाटतं. दगडाचंच पूर्ण आहे हे, मस्त बनवलेलं असं. हे बघा, दगडी बांधकामच केलेलं आहे हे. कळस वरती बनवलेलं दगडाचंच. आणि ही मूर्ती पण छान दगडाचीच आहे. मस्त वाटतं. इथं आले की सगळ्या गोष्टी आठवतात लहानपणीच्या आपल्या. चला, तुम्हाला बाहेरचा एरिया दाखवते. इथे आहे ना महादेव पण आहे. इथं महादेवाची पिंड आहे एका साईडला. चला, बाहेरच दाखवते. हो. बाहेर आल्यानंतर आहे ना, जेव्हा आपण प्रदक्षिणा घालतो राईट साईडनी, तर असं आहे ना सेम आता आपण जसं बाहेर बघितलं होतं ना, जागा आहे बसण्यासाठी वगैरे ओटा, तर तसं ह्या बाजूला पण तसंच आहे सेम मंदिराच्या पाठीमागं. हे बघा, असं इथं आहे ना स्पेस आहे एवढा छान असं बसण्यासाठी, छान वाटतं थंड. त्याच्यानंतर पाठीमागे पाठीमागे पण खूप स्पेस आहे. इथं इथं पण महादेवाची पिंड आहे.
नंदी पण आहे, महादेवाची पिंड पण आहे. आम्ही तर इथून आहे ना उड्या मारून मारून इतकं खेळायचं. मग काय करायचं आम्हाला म्हणजे ना असं खालून वरती येता यायचं नाही आणि तिकडून आहे ना गर्दी असायची सप्त्याच्या वेळेस वगैरे, मग तिकडून येता नाही यायचं. मग आम्ही इथून आहे ना एक जण म्हणजे वरती चढायचं आणि मैत्रीण एक असायची, मग असं हात पकडायचं आणि असं ओढायचं. म्हणजे असं सांगण्याचं ना खूप म्हणजे बालिशानी वाटेल, पण खरंच एक एक गोष्टी असं किती सांगू तुम्हाला ह्या सगळ्या गोष्टी असं वाटतंय मला. तर असं मागचा पण असा एरिया आहे. आणि त्याच्यानंतर आहे ना बघा इथं फिल्टरचं केलेलं आहे आता, म्हणजे किती वर्ष झाले एक्झॅक्ट मला पण नाही माहिती, पण कॉईन टाकलं ना आपण, आता 1 रुपयाचं कॉईन टाकले की 1 लिटर पाणी येतं, तसं ह्या बाजूला पाण्याचं पण केलेलं आहे. 5 रुपयाचं कॉईन टाकलं ना की ती 5 लिटर पाणी येतं. आम्ही इथूनच घेऊन जातो म्हणजे गाडीवर हे आणून ते जार मध्ये भरून इथूनच घेऊन जातो पाणी. असं पाण्याचं पूर्वी एवढं नव्हतं इथं काही तसं. काही काही गोष्टी आहे ना सांगायचं मला पण एक्झॅक्ट माहित नाही, जेवढं माहिती आहे तेवढं सांगायचा प्रयत्न करते. तर हे बघा असं इथून बाहेर, इथून आत, सॉरी, तिथून बाहेरून आत आल्यानंतर आहे ना इथं पाळणा पण आहे. म्हणजे मारुती जन्म जेव्हा असतो त्यावेळेला पाळणा वगैरे असतो. करतात खूप मिळून वगैरे ना, खूप छान असतं. दररोज पण इथं चालू असतं पोथी वगैरे. माझी काकू वगैरे येते तेव्हा. आणि इथं पण कपाट आहे मंदिराचं ठेवण्यासाठी. मी माझ्या होम टूर मध्ये जसं दाखवलं ना त्या टाईपच आहे बघा सेम. हे हे इथं पण दोन कपाट आहेत मंदिराचं सगळं सामान ठेवण्यासाठी. स्पीकर वगैरे बरेचसे सामान आहे छोटे छोटे. हे बघा इथं फोटो वगैरे पण आहे. छान असं मस्त खिडकी आहे एक छान, फॅन, छान वाटतं, सगळ्या गोष्टी आहेत. त्या बाजूला पण आहे. तर असं आहे माझ्या गावातलं छोटस मंदिर. तर तुम्हाला कसं वाटलं सांगा. आणि हे बघा हे पण आहे ना असं म्हणजे मी तर कुठं पाहिलं नाही असं, म्हणजे हे पण आम्हाला खूप अट्रॅक्टिव्ह वाटायचं लहानपणी. म्हणजे नागाचा फडा, नाग, खूपच भारी वाटायचं हे पण. सगळ्या गोष्टी खूप आठवणीच्या आहेत. मला तर आहे ना व्हिडिओ काढण्यापेक्षा सगळ्या मंदिराला मला बघण्यातच इतकं हे व्हायला लागले की काय सांगू, छान असं आहे. तर चला व्हिडिओचा एंड करते मी इथं. आणि कसा वाटला व्हिडिओ तुम्हाला नक्की सांगा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आणि चला मग भेटूया नवीन एका पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय.